तर त्या भडव्यांना जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेलं आहे.
ए सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आर मनगटात जोर हाय. त्यांनी मगाडू मातीत आम्ही महादेवाची आन हाय. ए सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आर मनगटात जोर हाय. त्यांनी मगाडू मातीत आम्ही महादेवाची आन हाय.
हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. विषय इथपर्यंत संपणार नाही.
वाटला जाईल आडवा त्याला पाडल्याशिवाय राहत नाही.
सर्वप्रथम यशस्वी ताई शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये हिंदुत्ववादी नेता येणार आहे, नितेश राणे साहेब येणार आहेत. यशस्वी ताई शिंदे यांच्या घरी आज सांत्वन करण्यासाठी नितेश राणे साहेब येणार आहेत. त्यांचा दौरा आज उरण तालुक्यामध्ये कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. आणि आपल्या जागृत करण्यासाठी काही आपल्या सूचना करणार आहेत. त्यांनी ट्विट केले होते, ईट का जवाब पत्थर से देगा, हे त्यांनी ट्विट केले होते. आणि आता आल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे जागृत करणार आहेत ते आपण पाहणार आहोत. चला जाऊया आपण उरण तालुक्यामध्ये आणि पाहूया नितेश राणे साहेबांचा दौरा कशा प्रकारे होणार आहे ते.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तू काली बन, दुर्गा बन, काली बन.
लव जिहाद कायदा, लव जिहाद कायदा, लव जिहाद कायदा, लव जिहाद कायदा. दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे, दाऊद शेखला फाशी झालीच पाहिजे.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी भवानी जय! शिवाजी हर हर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी हर हर न्याय भेटलाच पाहिजे.
औरंगात फाशी लवकरात लवकर.
कभी न बुरके वाली बन, काली बन, तू दुर्गा बन, कभी न बुरके वाली बन. लव जिहाद विरोधी कायदा झालाच पाहिजे. लव जिहाद विरोध कायदा झालाच पाहिजे. लव जिहाद विरोध कायदा.
थोडं शांत बसलात तर बोलायला जरा संधी भेटेल. तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार. पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मीन असतं तर आता हे Uran पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावाचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल. कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभा राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच, पण ही काय नुसतं एका त्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, लक्षात ठेवा. 2047 पर्यंत 2047 पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे. आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची, तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय नीम का पत्ता कड़वा है, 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 नीम का पत्ता कड़वा है. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
घाणेरड्या प्रकारे मारलाय. हा एक स्टेटमेंट अगर मुसलमान समाजाची कोण मुलगी असती तर अशी स्टेटमेंट देण्याची वेळ तरी आली असती का? तुम्हाला इंटरव्ह्यू तरी घ्यायला तरी संधी मिळाली असती का? तो माती माणसं तरी जिवंत तरी राहिली असती का? मग हे सगळे जे स्वातंत्र्य, हे सगळे जे संयम, हे हिंदू समाजाने दाखवायचं का? हे सगळे सल्ले आम्हीच लोकांनी ऐकायचे का? म्हणून आता ऍक्शन मोडवर जाण्याची वेळ.
झालेले आहे.
70,000 महिलांवर अशा प्रकारचे अत्याचार होतात. 70,000 महिलांवर मागच्या 2 वर्षामध्ये अत्याचार झाला, अशा प्रकारचा विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी केलेला आहे. त्यामुळे या सरकारमध्ये अशा प्रकारचं हिंदुत्व.
त्याला लाज वाटली पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता म्हणून अंबादास दानवे आहेत, ते विरोधी पक्ष म्हणून ते मूळ शिवसैनिक आहेत. बाळासाहेब आज असते तर बाळासाहेब अशा पद्धतीचे वक्तव्य आणि स्टेटमेंट देत राहिले असते का? हा, हिंमत झाली नसती हिरवे झेंडे फडकवण्याची उरणमध्ये. म्हणून जे जे काय अशा पद्धतीची स्टेटमेंट देत आहेत, हा, राजकारण करू पाहतायत, हा धार्मिक विषय आहे, धर्माधर्माच्या विरोधात आहे, हा लव जिहादचा विषय आहे. 2047 पर्यंत आमच्या राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी हिंदूंची लोकसंख्या कमी करायची आहे. अशाच पद्धतीने लव जिहादच्या निमित्ताने आमच्या मुलींना, माता भगिनींना टार्गेट करून हिंदू समाज जो 89% आज देशामध्ये आहे त्याचा टक्का कमी करायचा आहे, जेणेकरून उद्या इस्लाम राष्ट्र जाहीर करण्यासाठी हे सगळे मोकळे.
नितेश, हे खूप मोठं स्टेटमेंट आहे तुमचं की 2047 पर्यंत हिंदू समाज संपवण्याचा घाट आहे. खूप मोठं स्टेटमेंट.
अहो, गजवाए हिंद, तुम्ही जरा माहिती घ्या, आपण पत्रकार आहात. गजवाए हिंद मध्ये हेच लिहिलेलं आहे. PFI, popular front of इंडियाचे कार्यकर्ते जेव्हा अटक केले पुण्यामध्ये, तेव्हा त्यांनी अधिकृत चार्जशीटमध्ये दिलेलं स्टेटमेंट आहे की गजवाए हिंदच्या अंतर्गत आम्हाला हा भारत राष्ट्र इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे, त्यासाठी लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्ड असे सगळे प्रकार आम्ही वापरणार आणि हिंदूंची संख्या कमी करणार.
उद्या दिशा सालियनचं प्रकरण आहे, तुम्ही तिकडे जाणार आहात?
सर, ये जो घटना घड़ी है Maharashtra या देश में बहुत बार घड़ी है, लेकिन कुछ एक्शन, स्ट्रिक्टली एक्शन नहीं लिया जा रहा है.
आकांक्षा उभी कर, वरती कर बूम.
आपकी तरफ से कुछ ऐसा होगा कि आप जो खुद से इनिशिएटिव आ रहा है?
देखिए, जो एक्शन कभी पहले नहीं होता था वो हमारी सरकार, महायुति की सरकार और हमारे देवेंद्र जी होम मिनिस्टर बनने के बाद होना चालू हुआ है.
आकांक्षा वरती कर बूम.
पुलिस ने कर्नाटक से वो आदमी को, जिहादी को पकड़ के इधर इधर लेके आ रहे हैं. जो केस करना है, जो स्ट्रांग केस करना है, उसके ऊपर जरूर हम करेंगे, मगर यहाँ का जो हिंदू समाज है उसने इस बारे में सोचना चाहिए कि इसी तरीके से अगर हमारी एक एक बहन अगर मारी जाएंगी तो कल हिंदुओं की संख्या देश में कम होती जाएगी. और 2047 का जो इनका जो उद्दिष्ट है कि इनको हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाना है गजवाए हिंद के अंतर्गत, वो उनका सफल होते रहे हम लोग को देखना है क्या? तो इसलिए हम हिंदुओं को सबको साथ में आके इसके खिलाफ आवाज उठाना चाहिए.
सर, Uran में जो घटना घड़ी है उसके जो आरोपी है वो मुस्लिम है, लेकिन जो नवी मुंबई में घटना घड़ी है उसको तो मुस्लिम नहीं है, तो उसके बारे में क्या करेंगे? उसको भी लव जिहाद बोलेंगे?
मैंने मालूमात ये नवी मुंबई की इंफॉर्मेशन नहीं, वो लेके बात कर सकता.
नितेशजी, उद्या दिशा सालियनचं प्रकरण आहे.
मला आता बघा, ते कोर्टाचे विषय आहेत. तुम्हाला ही माता भगिनी, ही जी भगिनी आमची वारली, ते मोठं वाटत नाहीये का?
मोठं वाटत नाही तर तुम्ही सांगा, मी त्याबद्दल नाही बोलत.
तुम्ही दुसरं एक स्टेटमेंट खूप महत्वाचं केलेलं आहे की हिंदूंनी जनजागृती किंवा हिंदूंनी जागा होणं,
हिंदूंनी पेटून उभं राहिलं पाहिजे. स्वतःचा धाक, जनजागृती विगृती ते सगळे लेक्चरचे शब्द मी देणार नाही, मी त्याच्यातला नाही. हिंदूंनी आपला धाक आणि दरारा निर्माण करायलाच पाहिजे. उद्या अगर हीच यास्मीन असती ना, तुमचा Uran पेटून टाकलं असतं, तोपर्यंत पोलिसांवर हल्ले झाले असते. आज धारावीमध्ये काय झालं, आमच्या विश्व हिंदू परिषदच्या एका कार्यकर्त्याचा खून झाला, त्याच्या ज्या अंत्ययात्रा होती त्याच्यावर दगडफेक झाली आणि पोलिसांवर दगडफेक झालेली आहे. पोलिसांवर विचारा पाहिजे आपल्या तिकडच्या प्रतिनिधींना. म्हणजे ह्यांची आता एवढी हिंमत झाली आहे की आमच्या पोलिसांवर पण दगड मारतायत. हे पोलिसांचे होणार नाही, आमचे होणार. हे धर्माच्या शिवाय कोणाचाच विचार करत नसतील तर हिंदू म्हणून आम्ही पण आमच्या धर्माचा विचार करणार आहोत की नाही? आम्ही नुसतं बाकी सगळ्या विषयावर बोंबलत बसतो, एक दुसऱ्यावर राजकारण करत बसतो, पण धर्माच्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी हिंदू विचार करेल ना, या जिहाद्यांना घराच्या बाहेर निघण्याची हिंमत होणार नाही, तुम्हाला सांगतो.
कायदा सुव्यवस्था हातात घेतात तुम्ही, एकंदरीत पाहायला गेलं तर कायदा सुव्यवस्था हातात घेतात, दुसरीकडे आव्हान देखील
खटला फास्ट ट्रॅक.
हे लेक्चर त्यांना द्या ना, हे लेक्चर त्यांना द्या. त्या लोकांनी आमच्या मुलींना मारायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींना वर वार करायचं, त्या लोकांनी आमच्या मुलींचे आयुष्य संपवायचं आणि का तुम्ही असे स्टेटमेंट आम्ही बघत राहायचं? आम्ही त्यांची काय सत्यनारायणाची पूजा घालायची का? म्हणून ते अगर आपल्या धर्माच्या वाढवण्यासाठी आमची संख्या कमी करत असतील ना, तर आम्ही पण आमच्या धर्मासाठी विचार करून आता आम्ही पण ऍक्शन टू रिॲक्शन, नाहीतर विचाराची लढाई विचारांनी होईल आणि शस्त्राची लढाई शस्त्रांनी होईल, एक लक्षात घ्या.
नितेशजी, पण पोलिसांनी दाऊदला जलद गतीने अटक करण्यात केलेली आहे, त्यांच्या कारवाईवर तुमचं
पोलिसांचं कौतुक आहे मला, अतिशय कौतुक, कारण का शेवटी खातं आमच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे, हे काय अनिल देशमुखचं खातं नाही आहे. हा, इथे काय तो काय असं मुळमुळ काम होणार नाही. हा, इथे व्यवस्थित त्याला जी शिक्षा द्यायची आहे होणार हो, तुम्ही बघत राहा तुमच्या
खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा प्रकारची मागणी होते.
सर सर
अपेक्षेप्रमाणे. आणि माझे एक मिनिट, माझी इच्छा आहे की तो कुठे ना कुठेतरी बाहेर यावा, कारण मी जेलच्या बाहेर मी उभा आहे पाय काढून ठेवण्यासाठी त्याचे.
सर, मंदिरामध्ये
पोलिसांना काय बळ देण्यासाठी सरकार काय प्रयत्नशील आहे? कारण का अशी
आमच्या पोलिसांना बळ देण्याची गरज नाही, आमच्या पोलिसांकडून बळ घेण्याची गरज आहे.
नितेशजी, एक अत्यंत महत्व
कधी त्यांना 5-10 मिनिटाची मुभा द्या, असे सगळे जिहादी ना 5 मिनिटात साफ करून टाकतील.
नितेशजी, एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की पोलिसांचं बळ कमी पडतंय. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचे शिपाई, पोलीस कर्मचारी असोत, कमी पडतायत, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी गस्त होत नाहीये. या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार, पुढे बोलणार आहेत मागण्या?
अशा काही मागण्या असतील तर आमचे गृहमंत्री साहेब पूर्ण करतील, तुम्ही द्या त्या मागण्या पूर्ण करू. पण ही परिस्थिती आजची वेगळी आहे, कुठले प्रश्न कुठले विचारावे आपल्याला माहिती बसलं पाहिजे.
सर, Uran में जो घटना घड़ी है वो Maharashtra से देश तक की बवाल हो चुका है, लेकिन
जय श्रीराम.
ठाकरे परिवार से आज तक यहाँ पर कोई नहीं आया है, उस बारे में क्या कहेंगे आप?
मैडम, ये धर्म का विषय है, आपके चैनल के बारे में आप कितना सोचेंगे? चलो चला निघा.
अक्षदा एक शेवटचा, अक्षदा म्हात्रे संदर्भामध्ये.
किती नराधमांनी बलात्कार करून तिचा खून केलेला आहे. नवी मुंबईतली घटना आहे.
एक लक्षात घ्या, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीच्या तिच्यावर हल्ले, तिला शिक्षा होणारच ना.
बाहेरचे लोक आहेत का?
आम्ही कुठे काय नाही बोलतोय, आम्ही नाही बोलतोय का? पण इथे जी घटना घडली आहे, जी क्रूर हत्या घडली आहे ना, त्याबद्दल मी इथे बोलायला आलेलो आहे. तिथे जेव्हा बोलीन तिथे बोलीन, त्या हिशोबाने मी कुठे नाही बोलतोय.
तुम्ही व्यवहार बंद करा असं म्हटलं.
हा मग, कारण का तो पैसा जिहादी ऍक्टिव्हिटीसाठी वापरला जातो, अतिरेकी ऍक्टिव्हिटी वापरला जातो, तो हिंदू समाजाच्या विरुद्ध वापरला जातो, म्हणून त्यांच्यावर व्यवहार बंद करण्यात एकमेव मार्ग आहे. चला
इथे तुम्ही तिकडे म्हात्रेंना भेटणार आहात नवी मुंबई जाऊन?
येणार, मी कुठे नाही बोललो, बोललोय काय नाही? आज ह्या विषयासाठी आलोय, त्यासाठी तुम्हाला इथे बोलूया.
पाणी आहे, पाणी आहे.
गप्प बसणारे पैकी आमदार नाहीये, गृहमंत्री साहेब आमचे आहेत, उगाच त्यांची बदनामी होते. या सगळ्या गोष्टी तुम्ही जे जे आहे सिरियसली घ्या. ही सगळी जो आता त्याला आणायला जाणार, हे सगळ्या गोष्टी त्याला टोकाचं, तिथे प्रत्येकाच्या मनात होतं त्याला फाशी द्या, तुम्ही कडक केस करा. केंद्र आणि राज्य चार स्टोऱ्या तयार करणार, परत जाणार, असा विषय नाहीये. भेटायला येईल परत, मग तिथे सांगून जातो. कारण का आमच्या आता संयमाचा अंत कोण पाहत असेल ना, तर एवढा सोपा विषय नाहीये ना. पुरावे आहे, सगळी माहिती आहे यांच्याकडे, एरिया ह्या लोकांना माहिती आहे आणि आपल्या लोकांना एरिया माहित नाही. काय उपयोग आहे? तुमच्याकडे माहिती नाही, यांच्याकडे आहे.
मग इथे नाही, विधिमंडळात बोलणार. जिथे थोबाड उघडायचं ना माझं, मी तिथे उघडणार, तर तिथून बरोबर कारवाई होणार आहे. पण एवढं सोपं घेऊ नका. भीती बसवा तुम्ही, नाहीतर परत परत आम्ही इथे काय पुढच्या नुसतं आहे असं येणार नाही. मी वेगळ्या पद्धतीने इथे येईन. मी काय व्यवस्थित गप्प बसणाऱ्यापैकी माणूसच नाहीये.
नमस्कार. तर तुम्हाला आता मी दाखवले आहेतच, नितेश राणे साहेबांनी आपल्या जागृत करण्यासाठी अनेक प्रकारच्या अटी आणि सूचना केलेल्या आहेत आणि आजचा पूर्ण दौरा कशा प्रकारे झाला आहे आणि सांत्वन कशा प्रकारे केलेले आहे ते पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.